गाडी पकडते.
हां,
मशीनवर दाखवतो
कॅमेरा तो
कॅमेरा का नाही. हा बोल ना. तिकडे काच राय गई पाईपलाईन चालू होती आलो तिथे सत्ताची. हा अरे कुठे आलो, येऊ राहिले फक्त, आलो पंधरा मिनिटं पाणी बघू दे वरचा विषय. हां
तारे.
हेच शोधला होता का?
हम्म त्या वावरात शोधला होता कडेला एक अशी दिशा दाखवत होता आणि एक अशी दाखवत होता.
बरं, तिकडे. हां,
मी थेट ते तिथून आणलं होतं शोधित त्याला, त्या रोडच्या कडे बसून.
हां हां.
ते रोड आहे ना तो हा डांब रोडपासून मला त्या पूर्वी म्हणजे जुने एक सहा सात आठ वर्षापूर्वी पाण्याने पाणी दिलं ते दीड इंची त्या लिंबाच्या झाडापाशीच एक नंबरच्या.
हं. डांब रोड. हां हां हां. ते लिंबू झाड.
हा, मग मी सहज बा मी ह्या वावरात आल्यानंतर म्हणलं चला पाहू इथं, तर ती लाईन तिकडून सापडत आलो, तर ती लाईन तिथं सापडली.
हं, हं. हं.
म्हणलं हिला अटॅच तुमच्या पद्धतीने बघावं, तर ही इथं सापडली.
<laughs>
मग अशीच बघत बघत खाली गेलो होतो.
हां हां. तसं थोडा अवघडच भाग आहे तुमचा डोंगराचा पण.
ह्या दिवसात आम्हाला लय पाण्याची आशा नाही, एक दीड इंची पाणी सारखं चाललं ना, बारका पंप भरपूर होतो आम्हाला.
हा, दीड इंच आहे. चला, प्रयत्न आमचे, शोधायचं काम करायचं आपणही फक्त चांगलं.
हा <laughs>
हं. बरं दादा.
जाम पकडून ठेव, नाही तर तू ना यावेळेस उष्णता लई.
हा ना.
मला तुमच्या पद्धतीनुसार पाहिल्यानुसार मला म्हणजे एक एक दीड दीड इंचीच्या आसपास दोन्ही लाईनी दाखवत होत्या.
हा का?
हा तुमचं हे म्हणजे
इकडे गेलं का?
तिकडं नव्हतं, तिकडं मी शोधलंच नाही. हे सापडल्यानंतर म्हणलं तिकडं जायची गरज नको म्हणलं.
इथे दोन लाईन भेटल्या तुम्हाला.
हा तिथे भेटलं तर काय ते टप्पड पडलंय ना, हा तिथं.
हां बरं, एकदा इकडे चक्कर मारून घेऊ.
हा मारा ना तुमच्या तुमच्या ह्याने शोधा.
चल दादा, असं चालू चालू पुढं चालेल.
हा सर सागर तू धरतो धरतो.
काय नाही, बिंदास चल, हालत नाही कॅमेरा. धरू का?
हा धर, नारळ दे माझ्याकडे.
तुम्हाला तकलीफ दिली.
नाही ना काय नाही काय तकलीफ काय
नाही नाही काही नाही.
बऱ्याच जणांचं म्हणणं पडलं तुम्ही नारळ उचली त्या.
हां हां
आता नारळ उचलायचं कसं? तिथं पाणी असेल तरच नारळ उचल ना.
बरोबर आहे. हा
बरं, जरी आपण हाताने उचलणार नाही.
नाही कसं काय आता नाही.
तिथं ड्रायर आहे ना, तिथं खाली निघून जात नारळ थोडंसं.
हम्म, हम्म.
बंद झालं का हे?
नाही, चालू चालू रेकॉर्डिंग चालू. पाणी. प्रेशर नाही गेलं.
हीच बेसन आहे
एक लाईन भेटली पण प्रेशर नाही गेलं. नाही, पाणी आहे पण एवढं खास प्रेशर नाही.
इकडून वरून. बरोबर नादी लावते माणसं, बरोबर कार्यक्रम करतो.
तर तुमच्या व्हिडिओच्या नुसार हे एक दीड इंचच्या आसपास ते पाणी ते ते दाखवते.
तुला गरज नाही ना माझ्याकडून घ्यायचं, लय काय घ्यायचं तिकडे गेला आहे का
खाली काय झालं, भरपूर बोर झाले, त्याच्यामुळे मग खाली अं, हे वाटा नाही.
कशाला जातो भाऊ याच्या त्याच्या तरी असं त्याच्या असं.
कॅमेरा माझ्याकडे कर. वरती वरती कर. लांब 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 थोडं लांब,
हा मग
थोडं लांब चाल दादा, लांबून चाल दादा.
सगळ्या गावात भाऊ बघणारे बुकले तू बी कोणाला घेतो पैसे वागिते पाहिजे कोणाला पण बघायचं नाही ना तिकडे गावात. त्याला पण त्याला पण हा पण तुला फोन करायची गरज नाही तिथे आठ रुपये घ्यायचे ना. तुला चार फोन करायचे होते.
त्याला चार फोन केले तुला.
अप- पप्पा याने व्हिडिओच नाही काढला.
किरण फोन केला,
हं? बंद झालं.
दोन तीन फोन लावले तो त्याला त्यात
चालेल.
हातेच बसून बा
लाईन बरोबर निघेल का माग?
तो माय पण तू पण त्याला फोन लावला
मला अशी निघली होती का, हे उभा आहे का, अशी निघली होती.
हां,
इथं एक लाईन दाखवती तिसरी लाईन, याच्यात आहे ना हापच यायची माझ्याकडून, पूर्ण येत नव्हतं.
तो म्हणला इकडं आलो आम्ही तेवढं तसं इकडे हे झालं ते झालं भांडणं आले. गरज नाही ना तुला काय एवढं सव्वा घरापर्यंत विषय आला म्हणला काय केलं तू असे जीव नाही गेला पण ते भाऊ वाढवलं ना. आणि मग सांगितलं भाऊ, पण सांगितलं सांगितलं भाऊ लय टाईट होतं. वाढवलं भाऊ तर त्याच्या डोक्यात काय माहिती आहे. कामाला लावायचं कामाला लावायचं. हा काय म्हणला तू? पैसे ते सोडून
ही लाईन.
हे निघते
पैसे काय अजून किती पैसे
हे वारवायचं, ह्या बाजू पण मला जाणवायचं.
अशी तुम्ही जरा राहायचं काय मी ना त्याच्यामुळे अरे मला तो संग यायचं काय नाही विषय, तो संग आला होता पण मला माहिती होतं तो संग यायचं
सक्सेस दाखव आपल्याला जास्त नाही, असे फार का दीड इंच तीन इंचचा पंप आहे ना, आता कंटिन्यू चालला पाहिजे. लाईट आली का आठ घंटे फुल चालला पाहिजे.
आमची तीच इच्छा राहते हो.
बोरच इतके झालेत ना तुम्हाला सांगतो.
मला ते होतं ते तुझ्या संग येणार होतं, मला माहित होतं ना तू येणार म्हणून तुझ्या संग, त्याच्यामुळे मी तुझ्या संग आलो म्हणतो जा त्याला घेऊन जा जेवण जा.
मी थेट वरपर्यंत गेलो होतो याच्यावरती पण ना, दाखवितोय वरती पण
हां,
हा.
भरपूर आहे असंच. नेमकं पाणी येणार आणलं आपण.
काय नाही जाऊ दे.
इथं आम्हाला महादेव डोंगर आहे जवळ.
हां का,
हा महादेवाचं मंदिर स्वयंभू हे आहे ती.
थोडंच लावा.
स्वयंभू मूर्ती. अच्छा, आधी तर गाडी कशी आणणार?
हा गाडी ह्या इथून रोड करता तिकडून येते वावरातून.
अच्छा, येते का?
हा हा काय मशीन आलेली आहे ना, करून घ्यायचं लगेच.
हां हां
दोन्ही कामं होते म्हणून म्हणजे मला थोडंफार अंदाज आलाय म्हणायचं, थोडंफार पंचवीस तीस टक्के तरी.
हां, मग थोडाफार झाला, चांगला अंदाज आला, चांगले शिकले तुम्ही. तरी पण आता आहे ना, सध्या परिस्थिती अशी आहे ना, तुमचा <laughs> परिसर पाहतच मला थोडं.
हां परिसर तर तसा डोंगराळ भाग आहे आमचा पूर्ण,
अच्छा,
सबबीप लागत आहेत.
हां
ते जे बादल रान लागलं ना खालचं बोगदा आहे ना का, जे काचा टाईप निघत त्याच्यात, हे काय की म्हणजे सगळीकडून फुटला, मग सगळीकडून पाहायला लागत आहे का
हां हां हां.
सगळीकडून फुटलाय असा, इकडे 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 असं.
हा ते त्यांना प्रश्न त्यांना दे ना.
मित्रांनो, जमिनीची परिस्थिती पण तुम्ही कशी झालेली, पूर्ण भेगा पडलेल्या आहे याला. ते परिस्थितीत आपल्याला पाणी द्यायचं आहे. जमीन पूर्ण फाटलेली ना, सध्या फक्त पाणी मागते ती. पॉईंट फायनल झाला मित्रांनो. आता
चालली दुसऱ्याने टाकली गायब.
हां गायब.
आता फक्त हा बोर इथं आला आणि तिकडला चालू आहे.